पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्या अनुसार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कोण कुठल्याही आमच्या भगिनींवर माता भगिनींवर अगर बलात्काराची बलात्कार अगर आरोप बलात्काराचा आरोप कोणावरही करतात तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे अगर राज्यामध्ये देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो मग ज्यांची ज्यांची नाव दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे माझ्या मुलीच्या सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंट प्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तो त्या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहांनी केली आणि त्या अनुसार मंत्री राज्यमंत्री आमच्या योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने की सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे कोणाला किती ह्या केसची माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे म्हणून त्यांना त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे या सगळ्या प्रकरणामध्ये एसआयटीने आपल्याला समन्स बजावलं होतं की काही पुरावे असतील तर आपण त्यांच्याकडे जाऊन सादर करावे किंवा माहिती द्यावी पण आपण तिकडे गेले बरोबर तुम्हाला पुढचं मी काय पत्र दिले त्याची माहिती आहे का माहिती आहे तर द्या मला त्याची माहिती मी एसआयटीच्या प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनल चालवता याच्यावर माझा आक्षेप आहे तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे मुळामध्ये एसआयटीच्या प्रमुख म्हणून एसआयटी मध्ये शिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो शिमाजी आढावा आप्पाने आडाव शिमाजी आढाव नावाचा अधिकारी होता तो त्या केस मध्ये इन्वॉल्व्ह होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केस मध्ये त्यांनी सगळा कव्हर अप करण्यामध्ये मदत करत होता तर मी एवढेच पत्र लिहिलेलं किंवा मला इन्क्वायरी साठी कोणासाठी समोर बोलवताय तर जो त्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्या समोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे जावे त्यानं तो उचलणार आणि आरोपीला देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार टीआरपी वाढवणार नेहमी आलेला मागणी म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला, आपला अभ्यास वाढवावा हा थोडं कायद्याचा अभ्यास आपणही करावा आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुष्याचा अभ्यास केला सभागृहामध्ये किती बोलायचं काय हे आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता ज्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केला की बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्ट कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला किंवा कोणावर होईल तर पहिल्या ना पहिल्या त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगर अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत त्याच्या वाट तिच्या वडिलाने विकास मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहाने गृह खात्याच्या राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे त्यानुसार ते, ते निर्णय घेतील अटक केलीच आहे कायदा आहे कायद्यानुसार किती आहे तर त्याचा हा प्रश्न तुम्ही पायतर बाजून साठवून ठेवा म्हणजे कदम तिथं विचारा तुमच्या जवळ काय स्पष्ट आहे ना स्पष्ट आहे कारण का देशामध्ये आपल्या काय देशा देश आपल्या कायद्याने चालतो आणि कायद्या अनुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून ते पण माता बद्दल हा माता बद्दल आमच्या लाडक्या बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्याला सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कला नगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता बगीतून सुरक्षित वाटलं पाहिजे इथे 10 मिनिट के लिए स्थगित की गई है दिशा सालन के मुताबिक काफी अग्रेसिव आप लोग वहां पर नजर आय सदन में ये हमारा सब लोग का मुद्दा इतना ही था हमारे अमित साटंगी जी जो हमारे एमएलए है बीजेपी चे उन्होंने ये विषय उठाया उन्होंने ऐसी मांग की है की कल दिशा सालन के पिताजी ने जो एक एफिडेविट क्रिमिनल एफिडेविट पिटिशन दाखिल किया है उसके अंदर जो तो उन्होंने नाम लिया है तीन जनों को तो उनको उनको उनके उनके उनकी चौकसी होनी होनी चाहिए इनका, होनी चाहिए इनका इंक्वायरी उनका अभी उनको विश्वास बैठ गया है कि उनके बेटी का गैंगरेप करके उनके ऊपर मर्डर हुआ है ऐसा उनका विश्वास बैठ गया जो उन्होंने सब जगह टीवी पे कहा है तो उसके अनुसार सरकार ने उसका दखल लेना चाहिए और कार्रवाई करना चाहिए कितनी भूमिका सभाग्रह ने सरकार के सामने रखी को आपके कुछ है जो जांच अधिकारी तो तो पूछ रहे मैं एक साल पहले जब एस आई गठन हुई थी तभी ही मैंने बोला था ये एक शिमाजी आड़ाव नाम का जो अधिकारी है वो गलत है वो वो केस में कवर अप में इन्वॉल्व था ऐसा मेरी मेरी मालूम है

सरकार के प्रमुख क्या निर्णय लेते हैं पर आरोप काफी गंभीर है रेप के बाद, रेप के के बाद में आप कह रहे हैं कि पहले उनको गिरफ्तार किया जाए फिर सुप्रीम कोर्ट का कानून वैसा कहता है सुप्रीम कोर्ट का जजमेंट है जिसके ऊपर भी रेप का चार्ज हो आरोप हो उसको तुरंत पहले अरेस्ट करना चाहिए और फिर उसकी इंक्वायरी करनी चाहिए देश भर में ऐसा ही कानून है एक व्यक्ति के लिए तो कानून बदल नहीं सकते थे तो अगर आमदार असेल तो दबाव आधी आणू शकतो तेच दिशा साल्यांच्या काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल मग अशा आणि अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर हो। आता नैतिकता किती आहे हे आम्हा लोकांना विचार आम्ही एकोणचाळीस वर्ष राहिलेलं आहे नैतिकतेच न पण नाही पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी अशा राहायचं नैतिकतेच्या आधारे असं काय येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे बाबा माझं नाव आलंय माझ्यावर आरोप झालाय जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून आणणार नाही दा वारंवार हे नितेश राणे आणि सगळे जण वारंवार येत आहेत माझ्यावर आरोप करतायत त्याला एकदाच एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो क्लिअर करतो मी आठ जून रात्री कुठे होतो तेरा जून रात्री मी कुठे होतो मी दिशा साल्यांना ओळखतो की नाही की त्या दिवशी माझं टॉवर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना माझं म्हणणे वारंवार आरोप होत आहे दोन तीन वर्षापासून आरोप होत आहे आपण का तो काळा ठपका लावून देतो याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांच काम आहे हे काय राजकीय मुद्दा नाही आहे आपल्या घरातली एक मुलगी विचार अत्याचार होऊन तिचा खून झालेला आहे तर मला असं वाटतं की अगर त्यांना अगर वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करताय त्यांच्या तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना पळतात कशाला का आहे काल मी बघत होतो तुमचे सगळे वाले कधी नेहमी तावा तावाने बोलणारे भास्कर जाधव पळवत होते आमचे सुरील प्रभू कानावर फोन लावून न वाजणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी बार्टीकडे निघून जात होते पळतात कशाला आहे पळतात येऊन छान आला का नितेश राणे हे सगळे खोटं बोलतात बोलता दिशा साल्यांचे वडील खोटं बोलतोय सांगून टाका विकेट क्लिअर करून टाका आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची त्यांची माफी मागूरिंग द महाविकास आघाडीसे No, I don't believe it's the fact. That is something that I need to be proven wrong about. Why why was the difference? Why was there a difference in the post mortem report? Yesterday her pictures were displayed everywhere. According to the post mortem report, she had fallen down from the top of the building. She fell down, she had cracks on her skull, she had injury marks on her face. Yesterday, all of us saw the pictures. Why weren't there any injury marks on her face? If she had fallen down from such a, uh, uh, such a height, But there was certain cover-up that was done. Most a lot, lot of most of you were covering during those times also. You must be, you must be remembering for seven to two days, CBI was not allowed to come in. They were stopped at the airport. They were not allowed to enter the state also. Why was there a cover-up? I am saying, if it is a clear case of suicide, let the truth come out, no? आप मंत्री भी हैं आप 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 मंत्री मंत्री भी है, दिण आप दिण आप दिण क्या पर, दिण भी हैं हैं पर क्या को आयो, आयो को चेंज करने को कर आप ये वाली बात के सामने पत्र लिखा है जब मंत्री नहीं था तभी पत्र लिखा है तो मुझे ऐसा लगता है की अगर फ्री एंड फेयर अगर इन्वेस्टिगेशन होना हो एस का तो उन्होंने जो कोई कलंकित लोग है उनको उधर रहना बराबर नहीं है ना

उसमें ना नितेश राणा ने नाम लिया है ना किसी और ने उसके पिताजी ने ना नाम लिया है जिसकी जिसने अपनी बेटी खोई है ना उसके पिताजी ने नाम लिया है राज्य राइट वाई नॉट कम इन दब्लिक वाईज इन उद्धव ठाकरे के ऊपर जो एलिगेशन लगे हैं ये गलत है क्यों नहीं हम लोग है आप ढूंढना चाहिए थोड़ा भाईकाल में जाइए पर कई आदमी जी इस मुद्दे पर उद्धव ठाकरे इस, इस मुद्दे पर उद्धव ठाकरे कुछ साल पहले कह चुके की मेरे बेटे को जान बुझ कर फंसाने का प्रयास भारतीय जनता पार्टी द्वारा पॉलिटिकल आरोप नहीं है उसके उसके के पिताजी भी अभी गलत बोल रहे हैं क्या प्लस अभी कल किशोरी पेड़नेकर का ही नहीं किधर तो फोनो देते हुए कहा है कि उसके माँ बाप ने पैसे मांगे आप पढ़िए उनका सुनिए उनका फोनो है तो वो भी एक केस दाजर करना चाहिए कि ऐसा उसके बाप के ऊपर क्यों आरोप कर रहे हैं लोग वो क्या कर रहे थे पेड़नेकर किशोरी पेड़नेकर किसके पार्टी की मेयर है थी तो उद्धव जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे बेटे को बचाओ इसमें गुरु तो नारायण ने साहब को फोन किया था दो एक ने दो बार किया था आपको भी दो बेटे हैं मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप लगाएगी पूछे रानी साहब को रानी साहब ने ऑन रिकॉर्ड कहा है मैं होली का बेटा हूँ सर, सर हे सगळं प्रकरण ओ, ना ना। जे आहे ते आम्ही कोर्टात पाहतो चांगली गोष्ट आहे ना आहे आम्हाला नका उत्तर देत बसून तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचंय कोर्टात सांगा कोर्टात सांगा बोलताय ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोटं बोलतायत सांगून टाका कोर्टात आम्हाला काय राणे साहेबांना काय उद्धव ठाकरेंनी अरे बाबा हा जुना विषय आहे अभ्यास फार बेकार आहे एकदम अवघड विजय नवीन राणे साहेबांना जेव्हा तुला माहिती मालवणी पोलीस स्टेशन मध्ये आम्हाला साठी बोलवलेलं तेव्हा राणी साहेबांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं की दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हाला ही दोन मुलं आहेत माझ्या मुला काय झालं असेल तर त्याला वाचवा मदत करा असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं राणे नारायण राणे साहेब कोण बोलतील याबद्दल आदित्य ठाकरे आता परत एक वर्षाने परत विचारणार का आदित्य ठाकरे आता राजभवन राजभवनामध्ये प्रतिक्रियाची असून त्याच्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन सांग ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण कुठं बोलतो आठ जून ला तू कुठे होतात त्याचा कॉल रेकॉर्ड दाखवून मोबाईल टॉवर लोकेशन दाखवून दे ओपन अँड शट केस आहे ओपन अँड शट केस आहे चला थँक्यू थँक्यू